आज मुहूर्तावर कोकणात शिवसेनेचा झेंडा फटकवण्यासाठीच सा। कोकणातल्या सगळ्या जिल्ह्यात आज शिवसेनेचे जास्त आमदार आहेत आणि त्यांच्याबरोबर राहून चांगलं काम करायची एक संधी या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिले म्हणून मनापासून सगळ्यांना धन्यवाद तुम्ही माझं एक म्हणजे कोणाशी भांडण नाही आहे लोकांसाठी काम करायचं त्याचबरोबर निलेश राणे हे यांच्याबरोबर काम करायला आवडेल उदय सामंत आहेत दीपक केसरकर आहेत सगळ्यांबरोबर व्यवस्थित काम करता येईल हीच भावना आहे नाराजी कोणावरच नाही बिलकुल नाराजी नाही की तिथे संघटना जी बांधायला पाहिजे होती त्याला संधी मिळत नव्हती बाकी दुसरं काय नव्हतं कारण काय आता आमच्या जिल्ह्यातले दोन आमदार हे एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहेत आणि रत्नागिरीत तर सगळेच आहेत त्याच्यामुळे तो प्रश्न येणार नाही कोकणातल्या दोन्ही जिल्ह्यात चांगलं काम करता येईल जुने सगळे मित्र मिळाले याचा आनंद आहे आणि मुहूर्त पण चांगला मिळाला आहे तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा नाही मी ना चर्चा म्हणजे माझे सगळ्याच पक्ष चांगले समर्थ आहेत त्यामुळे काय विषय तसा नाही आहे ज्या मंडळीने संपर्क साधला आणि शेवटी काम करायला कुठं चांगली संधी या आपण केला बाकी काही विषय कोणाची नाराजी असल्याचं कारण आहे सगळेच चांगले आहेत ठीक आहे ओके धन्यवाद